मुंबईत राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ संपर्क कार्यालयाचे उद्घाटन, रोपट्याचा झाला वटवृक्ष. संदीप पाटोळे. राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ या असंघटित संघटनेची तुंगागाव मुंबई येथे शाखेचे उद्घाटक संस्थापक कामगार नेते संदीप पाटोळे व मुंबई साज नगरसेवक कुल अशोक माटेकर यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. प्रदेश अध्यक्ष प्रदीप साठे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. या कार्यालयाचे सर्व कामकाज मुंबई प्रदेश अध्यक्ष माननीय कल्पना लोंढे पाहणार आहेत. महाराष्ट्रात सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुका हा क्रांतिकारकांचा तालुका म्हणून ओळख आहे. याच क्रांतिकारकांच्या भूमीतून दहा वर्षापूर्वी राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ या असंघटित संघटनेची स्थापना झाली होती. या छोट्याशा रोपट्याचा आता वटवृक्ष झाला आहे. तळागाळातील सर्वसामान्य लोकांना शासकीय योजनांची माहिती देऊन लाभ देणार असल्याची भावना संस्थापक संदीप पाटोळे यांनी व्यक्त केली. प्रदेशाध्यक्ष प्रदीप साठे म्हणाले, राज्यात एकवीस जिल्ह्यात संघटनेचे काम चालू आहे. येणाऱ्या काळात एक लाख नोंदीचे उद्दिष्ट पूर्ण करणार आहे. संघटनेच्या माध्यमातून पाच कोटीपेक्षा जास्त लाभ गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबियांना विविध योजनांच्या माध्यमातून कामगार नेते संदीप पाटोळे यांच्या नेतृत्वाखाली मिळवून दिलेला आहे. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष सचिन बोणे, शरद वाघमारे, प्रकाश चव्हाण, इसाक शेख, अर्जुन लोंढे, प्रवीण लोंढे, रुपाली शेंडगे, सुरेखा शेंडगे, प्रियंका तेवरे, अनिता बावचे, सचिन शेंडगे, शीतल गायकवाड, अनुष्का मेंढे मुंढे, ओंकार खैरमोडे यांच्यासह कार्यकर्ते, कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.